आता सोयाबीनबद्दल माहिती पाहूया आपण. सोयाबीनमध्ये आता हा बहुतांश शेतकऱ्यांचा शेवटचा फवारा होण्याचा अंदाज दिसतो. जर झाला एखादा तर हरकत नाही, पण जरी शेवटचा जरी असेल किंवा एखादा नंतरही होत असेल तरी आपल्याला आता आळी इथून पुढं वाढणार सोयाबीनमध्ये. आणि जर आळी वाढली, सोयाबीनची व्हेजिटेटिव्ह ग्रोथसुद्धा म्हणजे कायिक वाढसुद्धा भरपूर झालेली आहे. याच्यानंतर सोयाबीनमध्ये फवारायचं म्हटलं तर मजूर ऐकत नाही आणि या सगळ्या गोष्टीमुळं आताचा जो फवारा सोयाबीनचा आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. काही ठिकाणी आळी दिसते, काही ठिकाणी पॉड रॉट ज्याला म्हणतात किंवा करपा जो आहे तुमचा, ते शेंगा गळतायत, काही ठिकाणी फूल गळ झाली आहे, काही ठिकाणी लिप ब्लाईट आहे, काही ठिकाणी एरियल ब्लाईट आणि हे आहे. तर या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण ही फवारणी जी आहे ही व्यवस्थित घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला सिंजो मस्केट किंवा व्हिटारा प्लस घ्यायचं आहे. सिंजो 7 मिली, मस्केट 30 मिली किंवा विटारा प्लस 40 मिली. हे तीनही कीटकनाशकं खूप प्रभावीपणे अळीचं नियंत्रण करतात. त्यामुळे या तीनपैकी एक घेऊ शकता तुम्ही. काही ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न असे आले आहेत की बुवा खोडमाशी खूप मोठ्या प्रमाणात आहे. आता तसं जर पाहिलं तर खोडमाशीला कंट्रोल करूनही फारसा फायदा नाही, पण पुढचं नुकसान इथून पुढचं रोखायचं असेल तर तुम्ही रावडीसुद्धा येथे घेऊ शकता. याच्याऐवजी सिंजो, मस्केट, रावडी किंवा विटारा प्लसपैकी एक घेऊ शकता. खोडमाशी, खोडातली अळी जास्त असेल तर रावडी घेतली तर नुकसान आधी झालेलं टळणार नाही, मात्र इथून पुढचं नुकसान टळू शकतं. आणि हे सगळेच अळीनाशकं जे आहेत हे प्रभावी आहेत, लपून बसलेल्या अळीचं सुद्धा नियंत्रण हे करू शकतात. याच्यासोबत तुम्हाला सरेंडर किंवा ओढाची एक्स्ट्रा घ्यायचं आहे. जर पांढरी माशी जास्त असेल किंवा तुमच्या शेतातले काही झाडं येलो मोझॅकनं पिवळे पडले असेल तर रिस्क घेऊ नका. अजूनही 40 दिवस, साधारणतः 30 ते 40 दिवस सोयाबीनचं पीक आपल्या शेतात उभं राहणार आहे. पांढरी माशी जर वाढली तर येलो मोझॅक वाढू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी जर पांढरी माशी असेल किंवा पिवळे पडलेले झाडं असतील येलो मोझॅकनं तर ओढाची एक्स्ट्रा घ्या. आणि ते जर नसेल तर मग थोडीफार माशी, थोडेफार तुडतुडे याला कंट्रोल करण्यासाठी तुम्ही सरेंडरसुद्धा घेतलं तरी चालेल. दोनपैकी कोणतं घ्यायचं ते तुम्ही ठरवा, सरेंडर किंवा ओढाची एक्स्ट्रा. याच्यासोबत बुरशीनाशकामध्ये व्हिसल्प 40 ग्रॅम घ्या. व्हिसल्पमध्ये ट्युबिकोनाझॉल अधिक सल्फर आहे. काही शेतकरी म्हणतात मग तुम्ही ओढाच्या सोबत सल्फर देत नाही, हे जमते का? हे जमते. याच्यामधलं सल्फर जे आहे ते वेगळ्या प्रकारचं आहे, त्यामुळं तुम्हाला इथं याच्यासोबत घ्यायला हरकत नाही. व्हिसल्प काय काम करेल?
तुमचा करपा जो आहे त्याला कंट्रोल करेल, पॉड ब्लाईट जे आहे शेंगाचा करपा तो कंट्रोल होईल, पानावरचे ठिपकेसुद्धा कंट्रोल होईल. असे अनेक रोगांना कंट्रोल करण्यासाठी तुमचं व्हिसल्प आहे. आपण याच्यासोबत म्हणजे याच्याऐवजी याला पर्याय एक नॅझो सुपरसुद्धा दिलं होतं, ते एरियल ब्लाईट या रोगासाठी. एरियल ब्लाईट म्हणजे जे पानं जळतात तो जर असेल तर मात्र मग तुम्हाला तिथं नॅझो सुपर घेता येईल. पण जर एरियल ब्लाईट नसेल तर मग आपलं व्हिसल्प जे आहे, आपण मागच्या 3-4 वर्षापासून त्याचे रिझल्ट पाहिले, सुंदर बुरशीनाशक आहे, 40 ग्रॅम ते घेऊ शकता. आता संजीवक कोणतं घ्यायचं याच्याबद्दल परिस्थितीनुसार आपल्याला तिथं विचार करायचा आहे. आता काही ठिकाणी काय झालंय की मोठा खंड पावसाचा पडला, फुलं लागलेले सुद्धा पाऊस पडल्यानंतर फुलं गळून गेले. मग फुल गळून गेलं असेल, काही शेंगा आहेत पण नंतर पुन्हा फुल काढायचं असेल तुम्हाला, किंवा काही ठिकाणी काय झालं इकडं बीड, लातूर, धाराशिव वगैरे या भागामध्ये काय झालं की <clears throat> पाऊस पडला, काही शेतकऱ्यांनी पेरणी केल्या, पण 70% शेतकऱ्यांच्या पेरण्या राहिल्या आणि त्यांनी उशिरा पेरणी केल्या, त्यांचं सोयाबीन आता सध्या फुलात आणि चलपात आहे. मग असे शेतकरीसुद्धा झेप घेऊ शकतात. मात्र जर फुलाच्या पुढची स्टेज गेली असेल किंवा फुलं आणि चलपं असेल तर तुम्ही रायबा घेऊ शकता, आणि सगळ्या चलपं किंवा शेंगा जर असेल तर मग भरारी. या संजीवकांचे वेगवेगळे कार्य असतात, त्यामुळं वेगवेगळ्या अवस्थांमध्ये वेगवेगळे संजीवक आपण तिथं घेऊ शकतो. आणि विद्राव्य खतामध्ये बिग बी 100 ग्रॅम, इथं बिग बी तुम्ही आरामशीर घेऊ शकता. बिग बीमध्ये काय आहे? पोटॅश आहे, मॅग्नेशियम आहे, सल्फर आहे. पोटॅश काय काम करतं? दाण्याचा आकार वजन वाढवण्याचं काम करतं. मॅग्नेशियम काय करतं? हरितद्रव्य वाढवण्याचं काम करतं. आणि सल्फर काय काम करतं? हे अन्नद्रव्याचा उचल करणे, तेलाचं प्रमाण वाढवणं, हिरवेपणा कायम ठेवणं हे काम करतं. तर हे बिग बी 100 ग्रॅम इथे घेऊ शकता. मागच्या वेळेस मी बिग बी सांगितलं नव्हतं, कारण मला असं वाटलं, थोडी शक्यता अशी वाटली की जर शेतकऱ्यांनी ओढाची घेतलं तर थोडीशी अडचण येईल, पण त्याचे ट्रायलसुद्धा आम्ही घेतले, त्यामुळे काही अडचण येत नाही. बिग बी म्हणजे पोटॅशियम शोनाईट, त्याचं तुम्हाला नावसुद्धा सांगतो. बाजारामध्ये तुम्हाला बिग बी मिळाला तर बिग बीच घ्या, इम्पोर्टेड आणि खूप सुंदर गुणवत्तेचं ते पोटॅशियम शोनाईट आहे. जर नाहीच मिळालं तर तुम्ही तिथे दुसऱ्या एखाद्या चांगल्या कंपनीचं, चांगल्या कंपनीला काय आहे, चांगली कंपनी म्हणजे डीलरच्या मनानं चांगली कंपनी नाही, शेतकऱ्याला जी चांगली कंपनी वाटते त्या कंपनीचं पोटॅशियम शोनाईट तुम्ही इथे 100 ग्रॅम घेऊ शकता. हे अनेक फायदे करण्यासाठी कामी पडेल. तर या पद्धतीनं तुम्ही फवारा घ्या. या फवाऱ्यामध्ये तुमच्या जवळपास सगळ्या अडचणींवर उत्तर दिलेलं आहे.
येलो मोझॅक काही ठिकाणी असं वाटलं की वाढेल का जास्त, पण फार वाढ दिसत नाही, पण तरीसुद्धा काही ठिकाणी येलो मोझॅकचे झाडं आहे, पण अजून धोका टळला नाही. त्यामुळं असे झाडं असतील तर ते उपटत राहणे, उपटून टाकणे आणि उपटत राहणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. हे झाडं उपटत राहा. सोयाबीनमध्ये आता मी जे आत्तापर्यंत सांगत होतो, म्हणजे अगदी 18 ऑगस्टपर्यंत सुद्धा मी सांगितलं की चारकोल रॉट हा रोग येण्याची शक्यता यावर्षीसुद्धा आहे आणि माझ्या प्रत्येक लाईव्हमध्ये मी याबद्दल माहिती दिली आणि जी भीती होती ती आता खरी ठरते. मला कालपासून नागपूर, चंद्रपूर, वर्धा जिल्ह्यातले जवळपास 10-12 शेतकऱ्यांचे तज्ज्ञ हुशार शेतकऱ्यांचे फोन आले. कोण बोलतंय तिकडं? तर अनेक शेतकऱ्यांचे मला फोन आले आणि तिथे त्यांनी सांगितलं की आमच्या शेतात ट्रायकोबूस्ट वापरलं होतं, तिथे एखादं झाड हे पिवळं पडलंय, पण आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या शेतात बारीक निरीक्षण जर केलं तर खरगे खरगे असे पॅचेस पॅचेस थोडेसे पानं पिवळसर पडणे आणि वळल्यासारखे पानं दिसत आहेत. चारकोल रॉटमध्ये काय होतं की पॅचेसमध्ये झाडाचे पानं थोडेसे सुकून जातात, पण झाडाला चिटकून राहतात. पिवळे पडतात, खालचे पानं सुकून जातात, झाडाला चिटकून राहतात, तसेच राहतात. तर तो चारकोल रॉट जो आहे तो आपण अनेक वेळा सांगितलं होतं, आता मात्र वेळ त्याची निघून गेली आहे. आता जर कुठं असेल तर त्याला अजूनही ट्रायकोडर्मा वापरलं तर त्याचं नुकसान कमी होऊ शकतं, पण नुकसान टाळता येत नाही. हा चारकोल रॉट 9305 या वाणावर आहे, करिश्मा काही शेतकऱ्यांनी वापरलं आहे त्याच्यावर आहे. त्यानंतर काही तुमच्या पांढऱ्या फुलाचे जे वाणं आहेत त्याच्यावर सुद्धा काही प्रमाणात तिथं दिसतोय. ह्या चारकोल रॉट जास्त जांभळ्या फुलांच्या वाणावर दिसतोय इकडे पूर्व विदर्भामध्ये, आणि बाकी ठिकाणी अजून फारसा दिसत नाही, मराठवाड्यात फारसा दिसत नाही, पण मागच्या वर्षी नांदेड, परभणी, हिंगोलीमध्ये सुद्धा यानं नुकसान केलं होतं. त्यामुळं जर अजूनही नुकसान दिसत नसेल तरीसुद्धा तुम्ही ट्रायकोडर्मा पावडरचा फॉर्मचा वापरायचा तर 4-5 किलो फेका, डेक्स्ट्रोजवाला ट्रायकोबूस्ट DX वापरलं तर अर्धा किलोमध्ये रेतीत 5-10 किलो रेती घ्या, त्याच्यात मिसळा आणि फेकून द्या. पानं जरी आता पाण्यानं झाकलं असेल तरी ती रेती जाड असल्यामुळं खाली पडते आणि ती ओलाव्यात गेली की त्याचा हे होईल. आता तसा उशीर झाला आहे, मात्र जिथे अजून प्रादुर्भाव नाही ते शेतकरी वापरू शकतात. जिथं प्रादुर्भाव झाला आहे ते सुद्धा तिथे जिथे पॅचेस आहे तिथे दाट फवारा द्या, म्हणजे तो बाजूला पसरणार नाही जास्त, आणि बाजूला सुद्धा सगळीकडे टाकून द्या.
आणि हे बघा, हे चारकोल रॉटचे लक्षण आहे. हे असे पॅचेस पॅचेस बसले, पिवळे पडले पानं, झाडाला चिटकून आहेत, वाळले झाडाला चिटकून असं झालंय. तर ट्रायकोबूस्ट DX 500 gram प्रति एकर रेती माती शेणखतात मिसळून अजूनही तुम्ही टाकू शकता. आता जिथं चारकोल रॉट आला तिथं फक्त ट्रायकोबूस्ट DX न होणार नाही, तिथं सुडोबूस्ट DX किंवा सुडोमोनस, ट्रायकोडर्मा अधिक सुडोमोनस हे दोन्हीसुद्धा वापरणं गरजेचं आहे. शेंगावरील करपा, काही ठिकाणी असे फोटो येत आहेत आम्हाला, शेंगा गळत आहेत. जर त्याच्यावर पिवळा तांबडा डाग जर असेल तर तो करपा आहे, शेंगाचा करपा आहे, तर त्याला व्हिसल फवारलं तरी चालेल. पण काही ठिकाणी खोडमाशीमुळं शेंगा गळत आहेत, ते कारण वेगळं. शेंगाला तीन कारणामुळं शेंगा, तीन चार कारणामुळं शेंगा गळत आहेत सध्या. काही ठिकाणी शेंगावर करपा आहे, त्याच्यावर शेंगावर डाग पडलेला असतो, त्यामुळं गळते, त्याला व्हिसल हा उपाय आहे. काही ठिकाणी खोडमाशी न खोड पोखरलेलं आहे, अन्नद्रव्य मिळत नाही, तर त्यामुळं शेंगा गळतात, त्याला आता काही उपाय नाही. काही ठिकाणी पावसाचा ताण पडल्यानंतर, पाऊस पडल्यानंतर शेंगा गळत आहेत, त्याला उपाय नाही आहे. काही ठिकाणी उंदरं शेंगा खात आहेत, तर यापैकी कोणता आहे नेमकं ते पहा. आमची शिफारसच का? बघा आता हे फोटो पहा तुम्ही, शेंगा करपल्या आहेत, करपून गेलेत. हे पहा, आळीनं सगळं खोड पोखरलंय. हा जो आहे प्रकार यातलाही हा प्रकार, याच्यावर हा पॉड ब्लाईट नाही आहे, याच्यासुद्धा याला शेंगा गळतायत. याचं कारण खोड पूर्ण पोखरलेलं आहे, अन्नद्रव्यवरती पोचत नाही आणि त्यामुळं शेंगा गळतायत. मी शेतकऱ्यांना आव्हान करेल की आम्ही दोन शिफारसी प्रामुख्याने याच्यात सांगितल्या होत्या. एक, बीज प्रक्रिया करा, त्यामध्ये रिहांश वापरा, ही एक आमची पहिली शिफारस होती. आणि दुसरी शिफारस होती 20 दिवसाच्या दरम्यान तणनाशकासोबत किंवा एकटं रेज नावाचं कीटकनाशक वापरा. ज्या शेतकऱ्यांनी या दोन्ही गोष्टी केल्या त्याच्यामध्ये 5-10% वरती असे झाडं नसतील. पण ज्या शेतकऱ्यांनी या दोन्ही गोष्टी केल्या नाहीत त्या शेतकऱ्यांच्या शेतात याचं प्रमाण भरपूर असू शकतं. त्यामुळं मी एकदा बीज प्रक्रियाही केली नाही, रेजही फवारलं नाही, अशा शेतकऱ्यांना विनंती करेल की तुम्ही खात्री करून घेण्यासाठी, आम्ही जे सांगतोय ते खरं होतं का याची खात्री करून घेण्यासाठी तुमच्या शेतातले 20 झाडं वेगवेगळ्या ठिकाणचे उपटा, त्याचे 2 भाग करा खोडाचे, मग तुम्हाला आत खोड पोखरलेलं दिसलं किंवा आळी दिसली, मग तुम्हाला त्याचं महत्त्व समजू शकते. तर ह्या शिफारसी आमच्या बीज प्रक्रियेची असेल, रेज फवारणीचा असेल, ट्रायकोडर्माचा वापर असेल, हा अत्यंत महत्त्वाच्या शिफारसी. आम्ही कधीच असं म्हटलं नाही की आमचंच उत्पादन वापरा, कोणतंही उत्पादन वापरा, चांगल्या गुणवत्तेचं असलं पाहिजे. आमची गुणवत्तेची गॅरंटी आम्ही देतो, त्यामुळं त्यामध्ये तुमचं भविष्यात होणारं नुकसान टळू शकतं. आता खोडमाशीमुळं, खोडकिडीमुळं मोठा नुकसान झालं आहे, याच्यामुळं शेंगा करपल्या आहेत, शेंगा गळाल्या आहेत, इथून पुढं दाना भरताना दाना बारीक राहील आणि उत्पादनात घट येईल.